शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी अडचणीत आहे. कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे, त्याचा उत्पादन खर्च निघत नाही आहे आणि शेतकरी सध्या कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे शेतकरी सध्या हवालदिल आहे. मित्रांनो, आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज शेतकरी मेळावा होता श्रीगोंदा येथे. मित्रांनो, या मेळाव्यामध्ये काही शेतकऱ्यांनी कांदा हा फेकण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावरती कांद्याची माळ जी आहे ती फेकण्याचा प्रयत्न केला. यावरती अजित पवार काही बोलले का ते आपण याविषयी या थोडक्यात व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, आज आपण कांद्याचा बाजारभावाविषयी अपडेट घेऊ शकलो नाही, कारण मित्रांनो आज जे जरांगे पाटील यांचं उपोषण होतं, अन्नत्याग आंदोलन आहे, त्यामध्ये सहभागी झाल्यामुळे आपण याविषयी थोडक्यात आज बाजारभावाविषयी किंवा नवीन अपडेटविषयी माहिती घेऊ शकलो नाही. पण आज मित्रांनो एक अपडेट द्यावंसं आणि महत्त्वाचं वाटलं, त्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मी संदीप जाधव. पाहूयात मित्रांनो आजची ही नवीन अपडेट, जे श्रीगोंदा येथे आज अजित पवार यांचा शेतकरी मेळावा होता. या मेळाव्यामध्ये बोलताना अजित पवारांनी कांद्यावरती बोलण्याची विनंती करण्यात आली आणि मात्र अजित पवार या भाषण सुरू असताना काही बोलण्याच्या तयारीत नव्हते कांद्याविषयी. यावेळी काही कार्यकर्त्यांनी कांद्याची हातात माळ घेऊन आले होते. त्यावेळी एका कार्यकर्त्यांनी हातातील माळ गरागरा फिरवत अजित पवारांकडे फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच तेथील काही कार्यकर्त्यांनी त्यांना जे माळ फेकत होते त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. अजित पवार कांद्यासंबंधी ब्रहीन शब्द बोलता शेवटी भाषणाचे संपवण्यात आले, पण अजित पवार यांच्याकडे माळ फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांचे व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे कांदा दरावर सरकारने काहीतरी मार्ग काढावा अशी भूमिका संभाजी ब्रिगेडचे जे नेते आहेत त्यांनी मागणी केली होती. पण मित्रांनो, जे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत यांनी कांद्याविषयी एकही शब्द काढला नाही. कारण मित्रांनो, शेतकरी अडचणीत असला तरी त्यांना काही देणं घेणं नाही असं याच्यावरून दिसतं. मित्रांनो, एवढ्या मोठ्या मोठ्या आवाजाने ते बोलत होते की कांद्यावरती बोला, कांद्यावरती बोला, पण अजित पवार यांनी ऐकून न ऐकल्यासारखं केलं. कारण मित्रांनो, शेतकऱ्यांपेक्षा जे खाणार आहेत यांची या सरकारला काळजी आहे याच्यावरून दिसून येतं. मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी एवढा भयंकर अडचणीत आहे की त्याचा उत्पादन खर्च निघत नाही आहे आणि ज्यांनी चाळीमध्ये कांदा साठवून ठेवला आहे तो सध्या निम्म्यापेक्षा जास्त खराब झालेला आहे. त्यामुळे आज शेतकरी अडचणीत आहे, यासाठी कांद्यावरती बोला याविषयी मित्रांनो संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना रोखण्यात आलं. त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे आणि तालुका अध्यक्ष नाना शिंदे यांना पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलं. मित्रांनो, कांद्याच्या दराबाबत अजित पवारांनी बोलण्यासाठी विनंती केली, पण समर्थकाकडून कांद्याची माळ फेकण्यात आली, तरीही अजित पवार यांनी एकही शब्द उच्चारला नाही कांद्याविषयी. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.